आजपर्यंत नामदेव ढसाळनी केलेले आंदोलन कधी सक्सेस नाही झालं नाही, सगळे सक्सेस आंदोलन आहे. हा आंदोलन बी सक्सेस होणार आहे. आज हे पहिला दिवस तुम्ही बघितला असेल, पहिला दिवस हे सुरुवात आहे. त्या वारेला मी तिथं जाऊन मारणार होतो, तो नशिबाने त्या पोलिसांमुळं चुकलाय. तर आपल्याला पॅन्थर स्टाईल केलं तरच आंदोलन सक्सेस होते. वर गेल्यानंतर तो थरथरत बसला होता, दोन दोन ACP PI घेऊन बसला होता. त्याला माहिती आहे तिथं आज एक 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 तुकडा, एक घाव आणि दोन तुकडे व्हायला पाहिजे, आणि ते घडलंय आणि झालेलं आहे. तुम्हाला मी लिहून देतो, बुधवारच्या आत आपल्याला हे आंदोलन आपल्याला तोडावं लागणार आहे, कारण आपल्या सगळ्या मागण्या मान्य होणार आहेत. बुधवारच्या आत लिहून देतो, कारण मला माहिती आहे ना मी पॅन्थर आहे. पॅन्थर स्टाईल काय आहे, पॅन्थर काम काय करतं हे सगळ्यांना माहिती आहे. भूक लागल्यावर तो कुठंतरी काँग्रेस सारखं कुठंतरी बसून आंदोलन करत नाही. भूक लागलं तर पॅन्थर माहिती आहे, तो डायरेक्ट नरडीचा घोट घेतो. त्याप्रमाणे ही पॅन्थर आहे आणि ही पॅन्थर चळवळ तुमच्यासोबत आहे. आज सचिन खरात बी पॅन्थर आहे, मी बी पॅन्थर आहे. आणि तुम्ही 2 दिवस अजून तुम्हाला फक्त त्रास होणार आहे. 2 दिवसाच्या त्रासाला आम्ही तुमच्या सोबत आहे, अहोरात्र सोबत आहे, प्रत्येक गोष्टीच्या सोबत आहे. तुम्ही आज जे काय सहकार्य केलं, आज ज्या संख्येने आले, जसं आमचं परवा बोलणं झालं होतं, आपण जेवढ्या संख्येने जास्त येऊ तेवढ्या संख्येने आपल्याला यांच्यावरती प्रेशर टाकता येईल, प्रभाव टाकता येईल. त्यावेळेस कुठेतरी सरकार गेंड्याची कातडी घातलेलं सरकार जागं होईल. आज बघा, आज ह्या सगळ्या आंदोलनामुळं दोनदा मुख्यमंत्र्यांच्या PAंचे फोन आले. त्याचं कारण हे की आज तुमची ती आंदोलनाची जी दिशा होती आज योग्य होती. आज जी संख्या आली, उद्या संख्या वाढली पाहिजे. 2 दिवसात आपल्याला आपण मार्गी लागणार आहे. आज बघा, पुणे शहरातून बसपाचे आले, सकाळी काँग्रेसवाले आले, त्याच्यानंतर आता मधी रिपब्लिकन सेनेचे येऊन गेले. आज सगळे पुणे शहरातून जेवढे होतील तेवढी ताकद तुम्हाला येणार आहे, कारण आम्ही सर्व चळवळीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. आम्हाला तुमच्यापासून कुठल्या गोष्टीची प्रशंसा नाही पाहिजे, कुठल्या गोष्टीचं नाव नाही पाहिजे, कुणी केलं आम्हाला त्या गोष्टीचं कुठलीच वावव नाही पाहिजे. सगळे पक्ष संघटना पुण्यातली अशी आहेत. आजपर्यंत रेकॉर्ड आहे पुण्याचा, संविधान सन्मान रॅली असो किंवा कुठलंही असो, सर्व संघटना पक्ष आम्ही बांधून फेकतो नदीमध्ये आणि सर्व रस्त्यावर येतो. तुम्हाला आज उद्या तुमची तुमची स्वतःची ताकद कळेल, कारण माझी स्वतःची सख्खी बहीण तुमच्यासोबत आहे. कारण मी माझ्या घरच्यांना बाहेर घेऊन येणारा कार्यकर्ता. तर आम्हाला नामदेव ढसाळांचं शिकवण असते. आज आठवले साहेबाला बोलताना आज त्या ताई माई बोलल्या काहीतरी, अहो तो कार्यकर्ता बी तसाच सच्चा कार्यकर्ता आहे. पायाला भिंगरी लावून दोन्ही पायाला जखमा आहेत, त्यांचा बूट काढला तर त्याच्या पायातून रक्त येतं, असा सच्चा कार्यकर्ता आहे. आज एका जागी बसला, 500 लोक आली, 500 लोकांना भेटल्यानंतर अन्नाचं कण घालणारा असा सच्चा कार्यकर्ता आहे. आणि केंद्रात नाही भारतात तो आज आवाज उठवणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यासारखा नेता आपल्या बरोबर आहे. की काय होत होतं, तुम्ही जे आंदोलन करताय ना, आज काय चाललं तुमच्यापर्यंत येत नव्हतं, तिकडे काय चाललं तुमच्यापर्यंत येत नव्हतं, तुम्ही काय करताय त्यांच्यापर्यंत जात नव्हतं. आज खरी भूमिका होती. आज लोकशाही आली, सगळे चॅनल सर्वच येतील. आजच्यापासून, आजच्या या आंदोलनापासून तुमच्या आंदोलनाला यश यायला सुरुवात झालेली आहे. आज खरं तर तुमच्या सर्वांचं आणि ह्या दोन, ह्या दिदीचं आणि ह्या भाऊंचं खरंच मनापासून धन्यवाद दिलं पाहिजे. आणि परवा ज्या आपल्या एका विद्यार्थ्यांनी ज्या आत्मदहनाचा प्रयत्न केला त्याच्यामुळे ह्या सरकार जागं झालेले, म्हणजे कोणामुळं, ह्या तुमच्या विद्यार्थ्यांच्या एकतेमुळं. आणि ही एकता 2 दिवस तुम्हाला कायम ठेवायची. या सरकारला झक मारत तुम्हाला पाया पडत येऊन तुम्हाला इथं दिलंच पाहिजे. तुमच्या मागण्या कंप्लीट मागण्या मान्य केल्याच पाहिजे.
त्यामुळे तुम्हाला सर्वांना सांगतो, अजून आपण आपले मित्र, आपले आपले परिवार, आपल्याबरोबर असणारे फेलोशिपचे लोक, आपल्या संघटनेत असलेले कार्यकर्ते सर्व तन मन धनासोबत इथं आलं पाहिजे. जेवढी संख्येने आपण, अहो बघा ना, 1 लाख एक मराठा, लाख मराठा, अरे 5-5, 10-10, 25 लाखाच्या याच्याने येतात ना, मग आपण काय येत नाही? मग ह्याचाच फायदा असं बार्टीसारख्या आणि असे महाराष्ट्र सारखं शासन आणि सरकारसारखे फायदा उचलतात. आपल्याला 2.5 वर्ष लागतो का आपल्याला आपली मागणी मागून घ्या? आणि हक्काची मागणी मागतोय ना, कुठली चुकीची मागतोय? ही आपल्या सगळ्या संघटना पक्षांचं ही दुर्दैव आहे आणि ही सर्व एकी नसल्यामुळे, तुमच्या एकीच्या बळामुळं बाकी संघटना पक्ष तुमच्याबरोबर उभे राहतील. तुम्ही असं तटस्थ भूमिका घ्या. आणि सकाळपासून तुम्ही खरंच मला माहिती आहे, तुम्ही सकाळपासून अन्न न पाणी न खाता तुम्ही बसले, तर तुम्ही थोडंसं भाऊ थोडा ब्रेक घेऊन तुम्ही जेवण वगैरे करा. आणि हे आंदोलन मला माहिती आहे की आज रात्री उद्यापर्यंत संपणार आहे. सर्वांना सप्रेम जय भीम.
बसपाचे कार्यकर्ते आले, मी त्यांचा आभारी आहे आणि मी सर्वांना एक सांगतोय, लक्षात घ्या.